नमस्कार सगळ्यांना, Shree Swami Samarth. तर यंदाच्या गणेशोत्सवाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप आणि मंगलमय शुभेच्छा. तर गणपतीच्या दिवशीचं हे सकाळचं वातावरण तुम्ही पाहू शकता, किती छान असं आहे. बरेच दिवस आपल्या इथे कोकणामध्ये पावसाने अगदी हैदोस मांडला होता, पण आज आपल्या गणपती बाप्पाने कृपाच केली म्हणायची. म्हणजे कसं गणपतीचं आपल्या बाप्पाचं आगमन अगदी छान अशा वातावरणामध्ये झालेलं आहे. तर सुंदर अशी सकाळ आहे आणि मी माझ्या एका कुंडीमध्ये दुर्वा लावले होते, तर ते आता दुर्वा मी काढून घेतलेले आहेत आपल्या गणपती बाप्पासाठी. आणि थोडा वेळ झाडांची पाहणी केली, कुठे काय दिसतंय का, कुठे म्हणजे कीड मुंगी किंवा काय, तर ते सगळं केलं. झाडांना पाणी घातलं, स्प्रे मारलं आणि नंतर मग पूजेला सुरुवात केली. तर आज मला घरातील पूजा आणि सगळं काही कामं वगैरे आवरून माझ्या माहेरी जायचं होतं. तर माहेरी आम्ही संध्याकाळीच जाणार होतो, कारण कामं वगैरे बरीच होती घरामध्ये. तर त्याच्यामुळे म्हटलं की आधी पूजा वगैरे सगळं काही आवरून घेऊया. आणि आपल्या बाप्पासाठी हे खास असे स्पेशल मोदक जे आहेत ना ओल्या नारळाचे, तर ते संगमेश्वरवरून आलेले आहेत आणि पेढे जे आहेत ते राजापूरवरून आलेले आहेत. तर बघा किती दुरून बाप्पासाठी आपल्या सगळं काही आलेलं आहे. तर ते नैवेद्य मी आता दाखवणार आहे पूजेच्या नंतर. आणि कसं आहे तुम्हाला माहीतच आहे, आपल्या देवाऱ्यामध्ये आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती नाही आहे माझ्याकडे. एक फ्रेम आहे जी गणेश पूजनच्या वेळेस आम्ही घेतली होती, तर त्याच फ्रेमचं आपल्या गणपती बाप्पाच्या मी आज पूजन करणार आहे. तर कसं आहे, मनामध्ये जर भक्तिभाव असेल ना तर बाप्पा आणि ईश्वराचं अस्तित्व अंश सगळीकडेच असतं आणि म्हणूनच गरज असते ती मनापासून भक्तिभावाने पूजा अर्चना करायची. तर ते सगळं मी आता करणार आहे. त्यानंतर नित्यसेवा असेल आणि मग माझं काही काम आहे ते करणार आहे. तर आजपासून लॅपटॉपवर मी माझ्या कामाला सुरुवात करणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते की आजपर्यंत मी माझ्या मोबाईल फोनवर आणि PCवर सगळी कामं माझी करत होती. म्हणजे प्रोफेशनली जे लिखाणाचं काम असतं ॲज अ रायटर म्हणून, तर ते सगळं काही करत होती. पण आता आपल्याकडे लॅपटॉप आलेला आहे, तर लॅपटॉपवर हे सगळं मला सुखकर जाणार आहे.
आणि त्याची सुरुवात आपल्या गणपतीच्या दिवशी, गणेश चतुर्थीच्या दिवशी मी करत आहे. तर ते तुम्हाला पुढे पाहायला मिळेलच. तर हे पहा किती छान असे आपले नैवेद्याच्या या थाळी दिसत आहेत, नाही का? खूपच सुंदर असे दिसत आहेत. आणि आता नैवेद्य दाखवून झालेला आहे, तर तुम्हाला पूजा वगैरे मी आता दाखवते. आपल्या गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांवर, या विश्वातील, या धर्तीवर असलेल्या प्रत्येक जीवावर, प्रत्येक प्राणीमात्रांवर असू दे, ही माझी प्रार्थना आहे. कारण काय तर हल्ली कलियुगामध्ये प्रत्येकाला भयंकर त्रासाला सामोरं जावं लागतं. कोणाला कधी कोणता त्रास होईल हे आपण सांगूच शकत नाही. तर अशा वेळेला आपले आध्यात्मिक विचार जर प्रबळ असतील, आपण आध्यात्मिक मार्गामध्ये असू, आपला आपल्या ईश्वरावर, गुरूंवर दाट विश्वास असेल तर संकटातही नक्कीच मार्ग मिळतो. तर हे पहा, आता मी सगळ्या देवी देवतांना नैवेद्य भरवत आहे. तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं असेल की माझी नैवेद्य दाखवण्याची आपल्या ईश्वराला, गुरूंना जी पद्धत असते ती जरा वेगळी आहे. म्हणजे अशा पद्धतीने मी नैवेद्य दाखवते, ज्यामुळे म्हणजे मला असं म्हणजे माझ्या मनाला समाधान मिळतं की आपल्या देवी देवतांनी नैवेद्य खाऊन घेतलेला आहे. आणि कसं आहे, लहान बाळाला जसं आपण भरवतो तर तसंच अगदी या वेळेला सुद्धा वाटतं. तर हे पहा, गणपतीची फ्रेम इथे मी आता देवाऱ्याच्या जरा खाली स्थापन केलेली आहे, कारण आजच्या दिवशी कशी गणपतीची पूजा एकदम एका कोपऱ्यामध्ये बरी वाटत नाही. दरवेळेस आपल्या गणपतीची फ्रेम वरती मेन जो देवारा आहे ना आपला, तर तिथे असते, म्हणजे तीच जागा आहे आपल्या गणपतीच्या फ्रेमची. पण तिथे पूजा वगैरे व्यवस्थित करणं मला म्हणजे बस उठ करताना खूपच म्हणजे त्रास होतो. आणि मग एकाच ठिकाणी जर खाली आपल्याला व्यवस्थित अशी गणपतीची फ्रेम मिळाली पूजा करायला तर खूपच सुखकर होतं आणि पूजा देखील खूप छान प्रकारे दिसते. तर त्याच्यामुळे गणपतीची फ्रेम अशा प्रकारे मी देवाऱ्यामध्ये आजच्या दिवसासाठी खाली घेतलेली आहे, तर तुम्ही ती पाहूच शकता. त्याच्यामुळे किती छान असं देवाऱ्यामध्ये प्रसन्न असं मंगलमय वातावरण निर्माण झालेलं आहे, नाही का?
तर आपल्या Swami महाराजांनासुद्धा नैवेद्य दाखवून झालेला आहे. कुठलेही सण असू दे, कुठलेही दिवस असू दे, आपल्या गुरूंना आपण कधीच विसरायचं नाही. इथे आपले जे राधाकृष्ण आहेत त्यांनासुद्धा नैवेद्य दाखवलेला आहे. आणि बाळकृष्णाचं रूप तुम्ही पाहू शकता, किती छान असं सजलेलं आहे ना आपलं बाळकृष्ण आजसुद्धा, कारण आज त्याच्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि वातावरण सगळीकडे प्रसन्न झालेलं आहे. आणि कोकणामध्ये तर तुम्हाला माहीतच असेल, गणेशोत्सव आणि शिमग्याचा सण हे दोन सण खूपच मोठे आणि छान असे साजरे केले जातात. आणि हे दोन सण खूप मोठ्या प्रमाणात इकडे साजरे होतात आणि खूप महत्त्व दिलं जातं या सणांना. या दिवसांमध्ये रस्त्यावर मुंबई गोवा हायवेवर खूप आणि बऱ्याच प्रमाणामध्ये गाड्या पाहायला मिळतात, ट्रॅफिक असतं बसेसला आणि जे ट्रेन असतात त्यांनासुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी असते. त्याच्यामुळे तुम्ही कुठेही प्रवास करत असाल तर स्वतःची काळजी नक्कीच घ्या. तर आता संध्याकाळ होत आलेली आहे आणि आम्ही चाललेलो आहोत माझ्या माहेरी. तर तिकडचे गणपती बाप्पा मी तुम्हाला आता पुढे दाखवणार आहेच. तर हे पहा, हे डेकोरेशन असं केलेलं आहे छान असं, म्हणजे म्हणतात ना सिंपल आणि सोबर, तर तसं डेकोरेशन केलेलं आहे आणि खूप छान दिसते. घरातल्या गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन झाले, तिथे नतमस्तक झाले मी बाप्पांच्या चरणी आणि त्यानंतर आमच्या वाडीतल्या सगळ्या गणपती बाप्पांचे दर्शन घेऊन आले आणि त्यानंतर मग बाप्पाच्या आरतीला सुरुवात झाली. तर बाप्पाच्या आरतीसाठी आमच्या वाडीतले सगळेजण एकत्र होतात आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन आरती करतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना Shree Swami Samarth.